नमस्कार, संवाद लाईव्ह टीव्हीमध्ये आपलं स्वागत. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्यांसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. आता एक महत्त्वाची बातमी येते अहमदनगरहून. वॉरंट बजावण्याच्या नावाखाली ज्येष्ठ साहित्यिक यशवंतराव गडाख यांच्या नगर येथील घराची स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी चक्क झाडाझडती घेतल्याचा धक्कादायक प्रकार अहमदनगर जिल्ह्यात घडलाय. यशवंतराव गडाख यांचे चिरंजीव माजी आमदार शंकर गडाख यांच्यावर 2017 साली शेतकऱ्यांसाठी केलेल्या आंदोलनाप्रकरणी गुन्हा दाखल आहे. याच प्रकरणी आज पोलिसांकडून ही कारवाई झाली आहे. मात्र यावेळी शंकर गडाख हे पुण्याला असल्याचं सांगून देखील पोलिसांनी घराची झाडाझडती घेतली. त्यामुळे राजकीय आकसापोटी अशा पद्धतीची कारवाई झाल्याचं यशवंतराव गडाखांचे चिरंजीव प्रशांत गडाखांचं म्हणणं आहे. दरम्यान याबाबत आमच्या प्रतिनिधींनी पोलिसांशी संपर्क केला असता आपण तिथे गेलोच नसल्याचं पोलिसांनी सांगितलंय. त्यामुळे या प्रकरणाचं गूढ वाढलंय. या सगळ्या प्रकरणावर प्रशांत गडाखांचं काय म्हणणं आहे आपण पाहूयात.
आणि आज सकाळी आम्ही सगळे कुटुंबीय झोपेत असतानाच LCBचे अधिकारी आणि त्यांचे सर्व सहकारी आले आणि त्यांनी घरात येऊन झाडाझडती सुरू केली. अक्षरशः प्रत्येक रूमची झडती त्यांनी, आम्ही घरात आमच्या महिला असताना, मुलं असताना, लहान मुलं असताना, आणि हा प्रकार बघून आम्ही सर्व कुटुंबीय गोंधळलो. त्यांच्याशी चर्चा केली आणि ते शंकरराव गडाख यांना अटक करायला आले होते. आम्ही त्यांना सांगितलं की काही निमित्तानं, कामानिमित्ताने ते पुण्याला गेलेले आहेत, परंतु आपण चर्चेनं हा प्रश्न सोडू शकत होतो. एवढी जर तुम्ही झडती घेतली, कारण आमच्या कुटुंबाच्या आयुष्यात असं कधी घडलं नाही जे आज घडलं. आणि दुर्दैवानं आदरणीय गडाख साहेब घरी असताना त्यांच्या डोळ्यासमोर हे घडलं, याचं शल्य आमच्या सर्व कुटुंबियाला आहे. आणि नेवासा तालुक्याचं जे राजकारण सुडाचं सुरू झालेलं आहे, या जिल्ह्यात गडाख साहेबांनी अनेकांशी सत्ता संघर्ष केला, परंतु अशी आकसबुद्धी ठेवून आमच्या अनेक संस्थांवर चौकशा, मुळे एज्युकेशन संस्थासारखी संस्था पाडायच्यासाठी तारांकित प्रश्न, आणि आता वरून असा राजकीय पॉलिटिक्स प्रेशर आणून अशा पद्धतीने हीन प्रकार करणं हा खरं म्हणजे खूप निंदनीय बाब आहे. आणि तालुक्यातील जनता यांनीसुद्धा या प्रकाराचा निषेध केलेला आहे. आणि आश्चर्यकारक गोष्ट आहे की हा काही क्रिमिनल गुन्हा नाही. अशी कारवाई क्रिमिनल गुन्हा असेल तरी कुठं कुठं होत नसाव्यात, परंतु क्रिमिनल गुन्हा नसताना हा लोकांसाठी उतरलेला प्रश्न होता, प्रश्नासाठी आणि अशा याच्यात असा निर्णय घेणं, मी काय पोलिसांना दोष देत नाही, परंतु अशा राजकीय प्रवृत्तीला देतो की जे असं पोलिसांना बळी पाडतात.
दरम्यान शेतकरी आंदोलनाप्रकरणी दाखल गुन्ह्यावर अशी कारवाई झाल्यानं आता नगरमध्ये चर्चांना उधाण आल्याचं पाहायला मिळत आहे. नवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा SANVAD LIVE TV. धन्यवाद.
SANVAD LIVE TV, आपला विश्वास, आपलं चॅनल.